राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता आपला व्हिडिओ थोडंसं कंटिन्यू येते नाही ती, याला कारण काय माहिती आहे का मित्रांनो? आपली आता शेतातली कामं चालू झाल्यात. एकदा पाऊस पडला का मग आपली शेतातली काही कामं चालूच राहतात. आता भुईमुग पेरलं होतं, तो व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवला होता. मग आता खुरपणीचं काम चालू आहे पाठीमागं. पहा आता रामदाची आहे, आदित्य, मग त्या खुरपायचं काम चालू आहे. मग त्याच्यामुळे या कामांमुळं मग कसं आहे मित्रांनो, व्हिडिओज बनवायला वेळ भेटत नाही. आता शेतीची कामं पाहून सगळाच शेळ्या येत्या पाहून मग आपल्याला हे व्हिडिओ बनवायला लागत होती. आमचा अनेक मित्र कमेंट करतात का तुमच्या व्हिडिओची आम्ही वाट पाहतोय, व्हिडिओ काय येते नाही. तर मित्रांनो याला कारण असं आहे, पण काळजी नसावी असो, मी आपल्यासाठी वेळात वेळ काढून व्हिडिओ बनवणारच आहे. फक्त या सीजनचं काम राहत आहे. आणि आनंदाची गोष्ट म्हणजे मित्रांनो अशी आहे का लवकरच आपलं 10,000 सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत. 10,000 सबस्क्रायबर म्हणजे मित्रांनो ज्याप्रमाणे आमचा कुटुंब आहे ना, तसंच हे आमच्या कुटुंबातील 10,000 सदस्य. आणि 10,000च नाही तर अनेक सदस्य अजून तयार होणार आहेत मित्रांनो. आता अजून 10,000 सबस्क्रायबर पूर्ण झालं नाही आपलं, म्हणजे थोडंसं बाकी आहे ते, पण वेळ आला तर आजच पूर्ण होतील. तो व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवणार आहे. पण चला आता म्हणजे आज व्हिडिओ बनवायला वेळ नव्हती भेटली, चला काहीतरी वेळ आकडा म्हणून मग आपल्यासाठी मी आज हजर झालो, कारण मलाही नेहमी सराव लागेल का आपल्या मित्रांसमोर यायची. तर मी फक्त दुपारपर्यंत राहतोय, मग तिकडून पुढं मला शेळ्या सांभाळायला लागतात. तर चला आता चालाय भुईमुग खुरपायचं काम, खालची पट्टी झाली, आता ही वरची पट्टी खुरपायचं काम झालं मित्रांनो. आणि ह्या पहा ह्या वर माळ आहे, ह्या माळामध्ये आपण आता खुरपायचं काम चालू आहे इथं. बराच लय खुरपायचा बाकी आहे मित्रांनो अजून. हे इकडं एवढा खुरपून झाला आहे पहा थोडासा. आणि मग ऊनही मोकार लागत आहे, उन्हाचा तडाखा पडला आहे. मग छत्री पांघरून तिकडं बसलेत त्या दोघा मायला का त्या पहा तिकडं बांधव. आणि आता मोह झाला आहे शेळ्यांक जायचा टाईम. आणि मित्रांनो आता वातावरण तर म्हणलं तर आपल्याला मी रोजच दाखवतोय, ढगाळ राहत आहे कधी कधी आणि रात्रीचे आमच्याकडे पाऊस येतोय. तर त्या साईडला आमच्याकडं म्हणजे त्या साईडला पिंपरखाना गाव आहे आमच्या शेजारी असलेला. आणि हे आमची वस्ती आहे. तर बा मित्रांनो आपण म्हणजे आता वर पूर्ण टेकडं आहे, ती उंच टेकडं आहेत आपण आता. या टेकडं जे आमचा म्हणजे भुईमुगाचा वावर आहे एक. आता या आमच्या वस्तीचा लोकेशन पहा मित्रांनो. ही पूर्ण आमची वस्ती आहे इकडं. आपण पूर्ण टेकडावरून दाखवतोय पहा, बऱ्याच वेळेस दाखवली होती, पण आता या वातावरणामध्ये एकदम मस्त दिसते. एक 7, 8, 10 घरा आमच्या वस्तीत आहे ते. आणि इकडं खाली या आपली घरा, इकडं खाली या पहा या झाडांच्या आड आपला आपण राहता घर आहे आपला. आणि एक मागचा हिडू दाखवला होता ना, तो ती खालची पट्टी आहे ना, ते आपला टाकी आहे पाण्याची हाळ, त्याच्या खाली आपला तो भुईमुग खुरपून झाला आहे आता. आणि वातावरण पहा मित्रांनो, एकदमच मस्त वातावरण आहे. आणि हा भुईमुग आता आपल्याला किती दिवस जातो काही सांगता येणार नाही.
आणि तिकडं आदित्य त्याची आई मस्तपैकी आता चालाय त्यांचा खुरपायचा काम, काही खुरपायचा काही कुदळीना म्हणजे असा खणून काढायला लागत आहे. खणाय म्हणजे मित्रांनो का लागत आहे माहिती आहे का? ह्या पा ह्या याच्यात ना पक्की हराळी आहे. आपण म्हणजे हिवत केला होता उन्हाळी याच्यात, तर काय हराळी ही उन्हाळी मरून जायला ही पा, ट्रॅक्टरचा हिवत केला होता. आणि काय हराळी एकदम अशी हिरवीगारच आहे. ही पा हिरवीगार हराळी, मग ही चांगली अशी खणून काढायला लागते, हिच्यामुळे लय लांबायला राहतात ना. आणि मग ते पा कुदळीना काही खणायला लागत आहे, कुडावणं कुदळ्या ह्या राहतायच. आदित्य खेळतोय मस्त बांधव तिकडं. मग आदित्यला गेला मी राहतोय, पण मग आता मावाय टाईम झालाय. तर असं आहे वातावरण आहे मित्रांनो. पहा एकदम साईडचं एकदम वातावरण ढगाळ पहा किती मस्त असा, जसं आपण पिक्चरमध्ये पाहतोय कधी सीन, काही चित्रांमध्ये सीन पाहतोय ना, ते प्रत्यक्ष सीन आता आमच्याकडे उतरला ते पहा. आणि समोर डोंगरांना मस्त अशी धुकट म्हणजे धुक्याचं वातावरण. आता पाऊस सध्या नाही, आता एकदम ऊन पडला असा कडक. मित्रांनो कसा वाटत आहे वातावरण नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळीत चला. आणि आता शतोशत लोकांचा म्हणजे असा भरपूरच गलबाल आहे. जनावरा वासरा समोरून त्या पाच दिसतात, काही आपल्याला दिसत नसेल मोबाईलमध्ये. आणि दोस्तांनो या भुईमुगामध्ये ना आम्ही प्रामुख्याने आहे ना काय पिका घेतोय, तर मेथ्या दाखवतो आपल्याला. पा उडीद, या भुईमुगामध्ये आपण उडीद ह्या पीक घेतोय. उडीद आता काही फेकून द्यायचं खणताना म्हणजे, आणि काही पेरताना आपण टाकून दिलं तर असं फेकून, मग हा उडीद आहे म्हणजे आपल्याला डाळी दुळीचा सगळाच लागत आहे का नाही मित्रांनो. आणि आमचा गाव आहे ना मित्रांनो तिकडं समोर राहिला, एकदम समोर त्या थोडा टेकडाच्या त्या साईडला दिसत नाही इकडून, थोडा आम्ही खालपाट भागात आहे खाली, आणि गाव त्या साईडला राहिला आहे. आणि या साईडला इकडं मोठा सूर्य असा, आणि हा आपला मोठा माळ आहे इकडं. चल आता मोठा टाईम झाला शेळ्यांकडे जायचा, जाऊ का मग मी? हां, तर आधी ते मस्त मातीत खेळत होतो बा, ते काय रवून रवून माती खातो, त्याच्यावर ध्यान ठेवायला लागत आहे मित्रांनो. तर असो मित्रांनो, चला आता म्हणजे लवकरच आपला ह्या कामा उरकतील, मग नंतर भात लागवड होईल चालू. भात लागवडचा मी व्हिडिओ आपल्यासाठी बनवणार आहे.
मग त्या टायमाला भाताला आता तिकडं धरण आहे आमचं, ते निळवंडे धरण, अजून ते पण भरलं नाही मित्रांनो. पाऊस काय म्हणा असं झालं नाही, म्हणजे पाण्याची आता आमची टंचाई पूर्ण हटलीच, पण मग एवढा काय पाणी नाही झाला मित्रांनो. म्हणजे जुनेली पूर्ण पाणी झालं आहे. पण मग जो आता धरण जे आरती भरलं नाही ना, तो वरच्या साईडला काय एवढा पाणी नाही. म्हणजे असा थोडा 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 रोज थोडा थोडा रोज थोडा थोडा करता करता ही जमीन पूर्ण उपळून वावरा वाहून चालली ती. आणि आमची जमीन उथळ असल्यामुळं तवाच उपळते मित्रांनो. आणि दोस्तांनो, ही गोष्ट पुन्हा पुन्हा आनंदानं सांगावीशी वाटते का शेती सांभाळून, शेळ्या सांभाळून, आपला प्रपंच सांभाळून अकोले तालुक्यातून शेलविरे हे एका छोट्याशा गावातून आम्ही आपल्यासाठी हे यूट्यूबचा व्हिडिओ बनवतोय. आणि आज आम्हाला ह्या कामामध्ये एक छोटासा यश येत आहे. लवकरच आमचं 10,000 सबस्क्रायबर पूर्ण होतात. आणि 10,000 सबस्क्रायबर म्हणजे आमचा एक तो छोटासा परिवार आहे मित्रांनो. ह्याही पुढं अजून हे होतील. आणि आम्हाला वाटतसुद्धा नव्हता का एवढं सबस्क्रायबर आम्हाला भेटतील. तर असो मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असेल ना, लवकरच चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे 10,000 सबस्क्रायबर पूर्ण करा. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय आदिवासी, जय महाराष्ट्र.